जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचा, कारण की मी 3 ते 4 व्हिडिओ या बँड्समन भरतीबद्दल टाकलेले व्हिडिओ आहेत आणि ते व्हिडिओ कमीत कमी 25-25, 30-30 हजार के व्ह्यूज पण आहेत त्या विद्यार्थ्यांना व्हिडिओंना. तर विद्यार्थ्यांचा आता सर्वात मोठा डाऊट आहे की सर, आम्हाला प्लीज सर्व जिल्ह्यांमध्ये, कारण की विद्यार्थी कसा असतो, हा साहजिक आहे, जो बँड्समनचा प्रॉपर जो विद्यार्थ्याची हाईट बसत नाही तो विद्यार्थी प्रॉपर बँड्समनचे सर्व जिल्हे विल्हे व्यवस्थित काढून ठेवतो, कशा पद्धतीने कुठं जागा आहेत, कशा आहेत. सर, या कॅटेगरी वाईज जागा असतात की काय असतात, की मुलींसाठी असतात की मुलांसाठी, कसं कळणार ते, बरोबर की नाही? भरपूर काही विद्यार्थ्यांचे डाऊट आहेत. म्हणून जो बी आता कोणी व्हिडिओ पाहत असेल, दादा ह्या व्हिडिओ पूर्ण एवढा व्हिडिओ व्यवस्थित बघ, तुला कुठेच जायची गरज नाही, कुठेच तुला अजिबात बघायची गरज नाही की सर या बँड्समन मधले डाऊट काय आहेत, कसे आहेत. आणि त्यातनं त्यात जर तुला अजून काही डाऊट असतील ना दादा, तर आपल्या चॅनल वरती बँड्समनचे 3-4 व्हिडिओ टाकले डिटेलमध्ये, डायरेक्ट ग्राउंड लेवलला जाऊन ते व्हिडिओ टाकलेले आहेत, कशा पद्धतीने कुठलं वाद्य वाजायचं, काय वाजायचं, कसं आहे, ते सर्व डिटेल टाकलेलं आहे विथ कशा पद्धतीने याचं सर्व एकदम डिटेलमध्ये परत या व्हिडिओमध्ये. कारण कसं होतंय, काही विद्यार्थ्यांना बिचाऱ्यांना समजत नाही की कशा पद्धतीने आहे, काय आहे, की बँड्समनचं नक्की शिक्षण काय लागतंय, काय ते सर्व अजून विद्यार्थ्यांना काही बिचाऱ्यांना काही गावाकडच्या विद्यार्थ्यांना पण पोहोचत नाही माहिती व्यवस्थित. चला सर्वात पहिले व्हिडिओ व्यवस्थित बघा, मग आपण काय तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने काय. व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित बघा, मगच कमेंट करा. काही जणांना काय असतं, कमेंट करायची खूप घाई असते व्हिडिओ बघायच्या आधीच. पहिली व्हिडिओ व्यवस्थित बघा, काय म्हणतो व्हिडिओमध्ये, माहिती काय देतोय. आता आपण 13 महाराष्ट्रात 13-14 जिल्ह्यांमध्ये जागा आहेत बँड्समन पोलीसच्या, त्या कशा पद्धतीने किती किती जागा आहेत, कशा आहेत, कुठं फॉर्म भरला गेला पाहिजे, कुठे भरला नाही गेला पाहिजे, रिस्क घ्यावी की नाही घ्यावी, इथं सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला इथं भेटणार आहे या व्हिडिओमध्ये. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, व्यवस्थित व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला याचे सर्व डाऊट क्लिअर होणार आहे या बँड्समन बद्दल संदर्भात. आता बघा प्रश्न या सरांचं तुम्ही पाहिलं असेल, हे बँड्समन मध्येच आहेत, बँड्समन पोलीस आहे ते नाशिकला. तर प्रिय मित्रांनो, बँड्समन पोलीस महाराष्ट्रात एकूण 13 जिल्ह्यात जागा किती, 13-14 जिल्हे आहेत प्रिय मित्रांनो, 13 किंवा 14 जिल्हे एवढा जवळपास आहेत. मी सर्व जिल्ह्यांची माहिती बी काढलेली, घाबरू नका, टेन्शन घेऊ नका, सर्व माहिती तुम्हाला. फॉर्म कुठे भरावा हा सर्वात मोठा माझ्या प्रिय मित्रांचा प्रश्न आहे की सर फॉर्म भरावा कुठे, कारण की आम्ही इतके कन्फ्युजन मध्ये आहे की कुठे 2-3 जागा, पण आता सर्वात पहिले तुम्ही जागा बघा, मग आपण त्याच्यावर चर्चा करू. जागा बघा किती कशा पद्धतीने आहेत. चला माझे प्रिय मित्रांनो, आपण जागा बघा सर्वात पहिले. आता बघा प्रत्येक विद्यार्थी जागा बघणार आहे कशा पद्धतीने कुठे किती जागा आहेत. माझे प्रिय मित्र चंद्रपूरला लक्ष दे, तुला इथे सर्व डायरेक्ट डाटा इथे भेटणार आहे. तू आपल्या चॅनलला फॉलो करून घे, तुला अजिबात कुठे जायची गरज नाही, सर्व अपडेट फार ग्राउंड लेवल जाऊन अपडेट देत असतो आपण. चंद्रपूरला लक्ष द्या, चंद्रपूरला 9 जागा आहेत, दिसतायत का तुला? चंद्रपूरला 9, 2 मिनिटं दादा तुला सर्व डिटेल देतो. माझ्या प्रिय मित्राला या याच्यातले सर्व डाऊट आज क्लिअर करायचे आहेत की जेणेकरून त्याला कन्फ्युजनच राहिलं नाही पाहिजे की सर अहो खूप टेन्शन येत आहे की कशा पद्धतीने कुठे काय आहे, ते व्यवस्थित आज माझ्या प्रिय मित्राला डाऊट क्लिअर. चंद्रपूरसाठी दादा 9 जागा आहेत, 9 जागा चंद्रपूरसाठी आहेत. ठाणे ग्रामीणसाठी 8 जागा आहेत, सर्व जागा पहिले बघून घे. संभाजीनगरसाठी 8 जागा आहेत दादा, सातारासाठी 12 जागा आहेत. असे 2-3 दोन जिल्हे आहेत महाराष्ट्रात की तिथे 2 अंकी संख्यांच्या जागा आहेत, बाकी सर्व सिंगल डिजिट जागा आहे. बुलढाणा इथे 8 जागा आहेत दादा, रत्नागिरी इथे 5 जागा आहेत दादा, सिंधुदुर्ग इथं 5 जागा आहेत, नांदेडला 6 जागा आहेत. आता नांदेडवाल्याने काय केलं बघ, लक्ष द्या, कारण की विद्यार्थ्यांचं कसं आहे, नांदेडवाल्यांना डिक्लेअर करून दिलं कुठल्या वाद्याला किती जागा आहेत, डायरेक्ट डिक्लेअर करून दिलं. त्या बाकीच्यांनी डिक्लेअर नाही केलं की आम्हाला ट्रम्पेटवालाच पाहिजे, क्लार्नेटवालाच पाहिजे, असं डिक्लेअर नाही केलेलं आहे. यानं नांदेडवाल्यांना डिक्लेअर करून दिलं. नांदेडवाल्यांना काय सांगितलं, एक ट्रम्पेटची जागा आहे म्हणतोय, एक ट्रम्पेटवाला भरायचा आम्हाला, हे 2 क्लार्नेटवाले भरायचे आणि त्याच्यानंतर म्हटले 3 इपोनियमवाले भरायचे, 3 इपोनियम वाद्य वाजवणारे भरायचे आणि एक साईड ड्रम जो असतो तो वाद्यवाला भरायचा आणि एक इतरसाठी कुठलं तरी एक वाद्य कुठेतरी असेल, असं डायरेक्ट डिक्लेअर करून दिलं नांदेडवाल्यांनी. मग सर आम्ही वाद्य कोणतं शिकावं, ते आमचं तेच कन्फ्युजन होतंय क्लिअर की कशा पद्धतीने वाद्य शिकलं गेलं पाहिजे. तर माझे प्रेम तर लक्ष दे, तुला सर्व याच्यात डिटेल क्लिअर, तू या आपल्या चॅनलवरती सर्व डिटेल बघ. ट्राम्पेट सर्वात जास्त विद्यार्थी काय शिकतात माहितीये का, एक क्लार्नेट शिकतात, ती काळी क्लार्नेट तुम्ही जर ना ती ही क्लार्नेट सर्वात जास्त शिकतात विद्यार्थी. मग त्याच्यानंतर ट्रम्पेटकडे जातात, मग इपोनियम बी बऱ्यापैकी शिकतात आणि साईड ड्रम वगैरे हे, पण सर्वात जास्त फोकस या क्लार्नेट होतो विद्यार्थीने जास्त, कारण हिला कमी फुकावं लागतं, याला लय फुकावं लागतं भाऊ, लय लय दम लागतो. खरं सांगतो म्हणजे साहजिक आहे. आता इथं आपल्या व्हिडिओ बघणार काहींना वाटत असेल की अरे राहुल सर असं काय, ज्याची हाईट आहे ना भाऊ, तू या नादात पडूच नको भाऊ, लय डेंजर आहे हा नाद. का? कारण की लय फुकावं लागते याला ट्राम्पेटला, क्लार्नेट म्हणजे याच्या तू, कारण की तुला प्रॅक्टिस बी करणे, याला परत 3-4 तास वेळ देणं देणंच आहे, वेळ दिल्याशिवाय होत नाही याला. कारण की एखादाचं ठीक आहे, एखाद्याचं म्हणजे वाद्यवालाच आहे, बँड्समन वगैरे त्याचा ऑलरेडी घर तरी ठीक आहे, पण तुम्ही आहे ना याला खूप वेळ द्यावा लागतं. कारण की ही संधी कोणासाठी माहिती आहे का, सर्वात जास्त करून ही संधी ठीक आहे, सत्य कोणाला वाईट असेल, ज्याची हाईट कमी आहे दादा त्यांच्यासाठी खूप गौरव आहे. कारण काही विद्यार्थ्यांचं कसं शिक्षण कमी आहे सर, 10वीच पास शिक्षण आहे, 10वी पास, लक्ष द्या दादा, 10वी पास शिक्षण आहे सर. मग आता 10वी पास पोलीस भरती सर, मला पोलीस व्हायचंय, पण 10वीच पास आहे माझ्याकडे, मग तो बँड्समन मध्ये उतरू शकतो दादा, ते 10वीच पास लागते. होय सर माझ्याकडे पोलीस भरतीला 165 सेंटीमीटर हाईट नाही हो, तर मग दादा इथे तुला 162.5 सेंटीमीटर 2.5 5 इंचाचा सूट दिलेली आहे उंचीमध्ये, बरं का दादा, हे उंचीमध्ये सूट दिलेली आहे उंचीमध्ये. माझे प्रेम मित्र, इथे आपल्या ह्या व्हिडिओमध्ये तुला पूर्ण डिटेल माहिती भेटणार आहे, उंचीमध्ये ही सूट दिलेली आहे. त्याच्यानंतर महिला जर असतील ना, महिला पण महिला तर महिलांना सेम दादा, कारण पोलीस भरती लागते 54 इंच.
सॉरी 55 लागते, 5 55. मग इथे काय दिलं 52.5, इथं पण 2 2.5 इंचाची महिलांना पण सूट दिली उंचीमध्ये, कारण की पोलीसमध्ये उंची बसत नाही. बाकी सेम पोलीस क्रायटेरिया आहे. सर या बँड्समनचे काम काय असतात, बँड्समनचा पगार काय असतो, ड्युट्या काय असतात, हे डिटेल तुम्हाला सांगेल दादा, डिटेल या व्हिडिओमध्ये, कारण की आपले विद्यार्थी पण सरपंच होता आहे. मग ते अशा पद्धतीने कळालं का? यस. सिंधुदुर्ग 5, नांदेड 6, ही पण अशा पद्धतीने आहेत. अजून जिल्हे दादा लक्ष द्या, अजून माझे प्रेमित्राला जिल्हे आहेत सर, लक्ष दे, पूर्ण व्यवस्थित बघून घे, तुला परत ताणच राहणार नाही काय करायचं. यस. त्याच्यानंतर बघ दादा, त्याच्यानंतर आपल्याकडे दादा, त्याच्यानंतर आपल्याकडे अजून हे बघ, हे जिल्हे आहेत. माझे प्रियमित्राला सर्व डिटेल याच्यातले क्लिअर करून देईल की ताणच ठेवणार नाही. पालघरला प्रियमित्र लक्ष दे, पालघरला 7 जागा आहेत, रायगडला 9 जागा आहेत दादा, लातूरला 5 जागा आहेत. तू जिल्हे बघून घे. अहमदनगरला 3 जागा आहेत, बीडला एकच जागा आहे दादा. आणि मुंबई हे बघ, सर्वात जास्त टार्गेट मुंबई पोरांचे आहे बरं का. किती जागा आहेत दादा लक्ष दे, 24 जागा आहेत. आता मुंबईला बाकी ठिकाणी कुठेच कास्ट वाईज डिक्लेअर केलं नाही. मुंबईला म्हणतायत माझं ते पाहिलं नाही की आहेत म्हणे ओबीसी असे कास्ट वाईज डिक्लेअर, का जागा जास्त असल्यामुळे केल्या असेल त्यांनी डिवायडेशन, पण बाकीच्या ठिकाणी जाणता येणार नाही कशा पद्धतीने तुम्ही कोणत्या कास्टच्या भरायचेत काय ते. बँड्स म्हटलं सर्वसाधारण जागा असं म्हणतात की काय, आता एकच जागा आहे तिथे कोणती कास्ट लावणार आहेत, सर्वसाधारण प्रत्येकसाठी ओपन. 4 5 5 जागा आहेत तिथे कुठे कास्ट लावणार आहे, कुठल्या ओपनचा घ्यायचा कुठल्या कास्टचा घ्यायचा, त्याच्यावर सर्वसाधारण घेतील. जो चांगला बेटर वाजवेल, ज्याचा बेटर स्कोर होईल त्याला सिलेक्शन करून घेतील. अशा पद्धतीने हे असं बँड्समनच्या जागा. तर सर्वात जास्त विद्यार्थ्यांचा कल कुठे आहे मी सांगतोय, विद्यार्थ्यांचा मुंबई जास्त कल आहे, लक्ष द्या. बँड्समनला मुंबई विथ सातारा बी जास्त कल आहे. बाकी जे इथं आहेत ना, जे पैसे रिस्क यायची असेल, आता बँड्समनसाठी मी रिस्कच म्हणता येईल, कारण की महाराष्ट्रात अवघ्या 100 जागा असतील, फक्त 100 एक जागा असतील, राऊंड फिगर 100 110 जागा असतील. जागा खूप होणार होत्या, 400-500 जागा सांगत होत्या, पण ते जागा ते अजून ते एवढ्याच डिक्लेअर झालेल्या आहेत. तर माझे प्रिय मित्रांनो, जो बी बँड्समनचा जर उंची कमी असेल ना, बिंदास ताकदला सिलेक्शनला, कारण का 10वीच्या बेसवरती पेपर आहे आणि पेपर एकदम सोपा असतो, पेपर हा सोपा असतो, म्हणून हे टेन्शन घ्यायचं नाही. पेपर खूप बेसिक लेवल असतो या बँड्समनचा, कारण 10वीच्या बेसवरती पेपर बनवलेला असतो, वन लाईनर प्रश्न असतो. मग बँड्समनला सर थोडंसं सांगा बरं बॅकग्राऊंड की काम काय असेल. भाऊ बँड्समनचं ते त्यांचं वाद्य वाजण्याचंच काम असतं तिथे गेल्यावर, परेड वगैरे या गोष्टींना, बाकी काहीच काम नाही. एक नंबर तुला अभ्यास करता येईल, इथे PSIचा अभ्यास करता येईल, कारण बँड्समनला भरपूर वेळ भेटतोय. पगार बिगार सेम भाऊ, वर्दी विर्दी सेम, कुठे लिहिलेलं राहत नाही वर्दीवरती की बँड्समन पोलीस आहे. सर्व मपो महाराष्ट्र पोलीसच आहे भाऊ. तुला वेळ आली ड्युट्या बी करायला लावतात ते, म्हणून तू अजिबात कोणी जर असेल सर बँड्समन पोलीस सांगायला लाज वाटेल भाऊ, तुला सांगायचंच नाही मार्केटमध्ये की तू बँड्समन पोलीस आहे, तू पोलीस आहे, कारण तुझं कुठे लिहिलेलंच नाही की तू बँड्समन पोलीस आहे. ते वाद्य वाजवणं एक आहे सर्वात पहिली या गोष्टी हा जॉब आहे. म्हणून माझे प्रिय मित्र लक्ष दे.
आता मला कॉल करू नका का सर, म्हणजे कसं सर, मग काही बरेच विद्यार्थी काय काय कॉल करून सर बँड्समन बद्दल माहिती द्या, या व्हिडिओमध्ये डिटेल आहे. अजून सांगतो, अजून आपल्या चॅनलवरती जा, अजून व्हिडिओ तिथे आहेत पडलेले, तिथून तिथे सर्व माहिती डायरेक्ट तिथे ग्राउंड लेवल जाऊन माहिती टाकलेली मी बँड्समन बद्दल. विथ अजून कोणी विद्यार्थी जर असं सर आम्ही बँड्समनने आम्ही असं रेग्युलर भरती करतोय कुठं काय कशा, ते पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी टाकलेले आहेत, तुम्ही चॅनलवरती बघा, व्यवस्थित बघा, सर्व गोष्टी क्लिअर होतील. आणि अजून सांगतो प्रिय मित्रांनो, जर कोणाला जर अजून असेल आपल्या परिवारामध्ये कोणी बघत सर गणिताची खूप भीती वाटते, गणित आणि बुद्धिमत्ताचा आपला ॲपवरती RS academy app आहे ना मित्रा, तिथं आपण गणित आणि बुद्धिमत्ता स्पेशल बॅच चालू केलेली आहे गणित बुद्धिमत्ता. तू एकदा फक्त त्या ॲपवरती जाय, ते व्यवस्थित बघ, तुला 5 टेस्ट पण टाकलेले आहेत आपल्या ॲपवरती. ॲप डाउनलोड कर, RS academy app download कर, ते 5 टेस्ट पण टाकले आहेत. आणि सर आम्हाला डायरेक्ट फिजिकली म्हणजे डायरेक्ट येऊनच क्लास लावायचा आहे, जे जवळपासचे असतील नाशिकच्या जवळपास, तर प्रिय मित्रांनो आपला उत्तम नगरला क्लास आहे, रोज इव्हिनिंगला 7 वाजता एक मॅथची स्पेशल बॅच आहे विथ एक स्पेशल आपण लवकरच पोलीस भरतीचा पूर्ण कोर्स लॉन्च करतोय. ज्याला पोलीस भरतीमध्ये यायचं सर भाऊ प्रामाणिकपणे अनुभव आहे 6-7 वर्षाचा, कशा पद्धतीने काय पोलीस भरतीला विचारला तर एकदम प्रामाणिकपणे कुठले फेक राहणार नाही, सत्यच राहील. कारण की भाऊ नाव कमवायला खूप दिवस लागतात, गमवायला काही फक्त क्षणात नाव गमवतो, आपलं नाव गमवायचं नाही. कारण की हा जो बी फॉलोअर तू बघतोय आता आपल्या चॅनलवरती 38K followers आहेत आपल्याकडे भाऊ, हे सर्व आपले सत्याचे आहेत, अजिबात कुठे फेक नाही, कुठं तुला चुकीची माहिती देऊन अजिबात तुला फॉलो करायला लावलेलं नाही. तुलाही माहिती आवडली असेल तर नक्कीच फॉलो कर मित्रा, टेन्शन घेऊ नका, इथे सत्यच माहिती भेटेल, कुठेही फेक भेटणार नाही. कोणाला ऑफलाईन जॉईन करायचं असेल तर नक्की मला मेसेज कर दादा, कॉल करू नको, माझा नंबर व्हॉट्सअप नंबर चॅनल तुला भेटून जाईल, पण मेसेज कर आणि ते आपल्या लिंकमध्ये पण भेटून जाईल तुला, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक वगैरे सर्व ॲपच्या टेलिग्राम चॅनल वगैरे सर्व लिंक भेटून जाईल. फक्त मेसेज कर दादा, कॉल करू नको, कारण कॉल दादा लेक्चर 12-12 तास लेक्चर असल्यामुळे तुझा रोजच्या कॉल उचलला घेणार नाही, म्हणून तुला वाटेल यार सरांनी कॉल उचलला नाही, एवढं तू समजून घे. मेसेज कर, नक्कीच तुला सर मला क्लासबद्दल माहिती द्या, नक्कीच तुला माहिती दे. आज आमची टेस्ट आहे 7 वाजता, जे कोणी असेल ना दर शनिवारी टेस्ट राहत जाईल, फ्रीमध्ये आपल्याकडे टेस्ट द्यायला या, मूल्यमापन चाचणी तुम्ही नक्कीच करा मित्रांनो. म्हणून अजून काही डाऊट असतील कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचून माझ्या प्रिय मित्रांना सर्व डाऊट क्लिअर करेल. फॉर्म भरायचं इथं रिस्कच आहे, कुठेही भरा, बँड्समनचा मुंबईला जास्त जागा आहे, व्यवस्थित निर्णय घेऊन फॉर्म भरा, जेणेकरून माझ्या प्रिय मित्रांना मी एवढं कुठे जागा कशा आहेत व्यवस्थित समजून सांगितलं, काय कशा राहतं हाईट बीट व्यवस्थित समजून सांगितलं. अजून डिटेल माहिती आपल्या चॅनलवरती व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो, जय हिंद.